परतीच्या पावसामुळे इंदोर पुणे नॅशनल हायवेवर मोठे मोठे खड्ड्यांचा साम्राज्याने नागरिक त्रस्त. खड्डे न विजविल्यास पूर्व सूचना न देता वृक्षरोपण करण्याचा इशारा. नाशिकच्या मनमाडला जोडले जाणारा इंदोर पुणे नॅशनल हायवे हे अत्यंत बिकट खराब झाले असून खड्ड्यांचे मोठे मोठे साम्राज्य झाले आहे. इंदोर पुणे या नॅशनल हायवेवरून लांब पल्ल्याच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतात. तसेच शहरातील शाळेकरी विद्यार्थी व नागरिकांचा बाजारपेठ रहदारी रस्ता असल्याने नागरिकांची मोठी वर्दळ होत असते. मोठे मोठे खड्डे, ब्रेकर्स पट्टी व लाईन दोरी पट्टी नियंत्रण नसल्याने अनेकदा अपघात घटनांनी नागरिकांना आपले प्राणही गमावावे लागले आहे. Doctor Babasaheb Ambedkar Nagar, Nayara petrol pump ते कॅम्पात ख्रिश्चन समाजाच्या स्मशानभूमीपर्यंत मोठे मोठे खड्ड्यांचा साम्राज्य पसरले आहे. अनेक सामाजिक संघटनांनी तक्रार निवेदन पत्र देऊनही PWD प्रशासनाने दक्षता न घेतल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचचे कार्याध्यक्ष फिरोज शेख यांनी नाराजी व्यक्त करत प्रशासनास पूर्वसूचना न देता वृक्षरोपण करून आंदोलन, उपोषण, रस्ता रोको करण्यात येईल. होणाऱ्या परिणामास संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असाही इशारा दिला आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
पुणे हायवे नॅशनल रोडवर या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अनेक अपघात या ठिकाणी होत आहे, अनेक लोकांचे जीव जात आहे. कृपया करून शासनाने त्वरित लक्ष घालून या महामार्गावरील छोटे छोटे जे खड्डे झालेले आहेत ते खड्डे त्वरित बुजविण्यात यावे ही शासनाकडे आमची नम्र विनंती आहे.